नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपल्या महाराष्ट्र राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना एकच आता आशा लागलेली आहे. या आपल्या राज्याच्या आजपासून सुरू होत असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने कर्जमाफीचा निर्णय घ्यावा आणि येणाऱ्या एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू असणार आहे आणि एकवीस डिसेंबरपर्यंत जर कर्जमाफी जर कर्जमाफी जर राज्य सरकारनं केली तर ही कर्जमाफी कशी होऊ शकते, किती लाखांपर्यंत शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, कोणत्या बँकेचं कर्ज माफ हो माफ होऊ शकतं, याचबरोबर इतर म्हणजे कोणत्या बँकेचं कोणत्या वर्षातलं आणि कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना महत्त्वाचे पडलेले प्रश्न आणि त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन कर्जमाफी संदर्भातले अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम आपण कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या राज्याचं आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना एकच आशा लागलेली आहे, सरकार कर्जमाफी करेल का? कारण की महायुती सरकारनं निवडणुकीला समोर जाण्याकरिता कर्जमाफीचा मुद्दा घेतला होता आणि आमचं जर सरकार आलं तर तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करू अशी घोषणा महायुती सरकारनं केली होती आणि आता घोषणा पूर्ण करायची वेळ आलेली आहे, शब्द पूर्ण करायची वेळ आलेली आहे, त्यामुळे सरकारला कर्जमाफी करावीच लागेल. आणि ही जर कर्जमाफी जर झाली तर ही किती लाखांपर्यंत होते होऊ शकते हा स सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर म्हणजे ही कर्जमाफी जर सरकारने केली, या हिवाळी अधिवेशनामध्ये जर कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला तर ही कर्जमाफी राज्यातल्या जवळपास सत् जवळपास सत्तर ते ऐंशी लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. जवळपास ही कर्जमाफी चौतीस हजार कोटी रुपयाची ते जवळपास चाळीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होऊ शकते आणि ही कर्जमाफी तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते आणि कोणत्याही अटी आणि कोणत्याही शर्ती न ठेवता ही कर्जमाफी होऊ शकते. कारण की विरोधी पक्षनेते विरोधी पक्षाच्या माध्यमातून म्हणजेच आपण जर पाहिलं तर विजय वडेट्टीवारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला त्यांनी मुद्दा उचललेला होता आणि त्यांनी जर या हिवाळी अधिवेशनामध्ये जर कर्जमाफीचा मुद्दा उचलला तर तीन लाखांपर्यंत कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे आणि जवळपास ते कर्जमाफीचा मुद्दा उचलणारच आहे. विरोधी पक्ष आता कर्जमाफीचा मुद्दा उचलणारच आहे आणि याला उत्तर काय मंत्र्यांच्या माध्यमातून भेटतं किंवा मुख्यमंत्र्यांच्या उत्तर मन उत्तर त्यांच्या माध्यमातून काय भेटतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तर मित्रांनो, ही जर कर्जमाफी झाली तर State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank, याच्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, पतसंस्थेमध्ये जिल्ह्यामध्ये ज्या काय पतसंस्था असतात, ज्या बँका ज्या पतसंस्था शेतकऱ्यांना शेतीवरती शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती पे क्रॉप लोन असं म्हणून शेतकऱ्यांना कर्ज देतात, अशा सर्व बँकेचं कर्ज माफ होत असतं आणि ही कर्जमाफी तीन लाखांपर्यंत होत असते. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती जर सांगायला गेलं तर जवळपास ही कर्जमाफी आता कोणत्या वर्षातली होणार हे सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न. परंतु तत्पूर्वी अगोदर कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आलेल्या ज्या काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफीच्या योजना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये राबवण्यात आल्या. त्यामुळे याच कालखंडामध्ये हे सरकार चालू असे हे महायुतीचं सरकार पुन्हा कर्जमाफी याच कालखंडामधल्या शेतकऱ्यांची करेल याची फार मात्र शक्यता कमी आहे. त्यामुळे ही जर कर्जमाफी जर झाली तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची होईल. दोन हजार एक जानेवारी एक एक जानेवारी दोन हजार एकोणीस ते तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. कारण की दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार दोन हजार बावीसपर्यंत राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी आणि अतिवृष्टी, गारपीट, सततचा पाऊस यामुळे शेतकरी त्रस्त झाला. आणि गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये दुष्काळ पडला. सरकारने दुष्काळी अनुदानसुद्धा मंजूर करून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली. विविध भागामध्ये दुष्काळी सवलतीसुद्धा लागू केल्या. त्यामुळे दोन हजार तेवीसला दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी आपला कर्ज भरू शकत नाही, पुन्हा नवीन कर्ज काढू शकत नाही. या परिस्थितीमुळे एकच पर्याय आहे, तो म्हणजे शासनाने कर्जमाफी करावी. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय हे सरकार शंभर टक्के घेईल, परंतु या हिवाळी अधिवेशनामध्ये घेईल का नाही घेईल हे मात्र शंभर टक्के सांगू शकत नाही. परंतु विरोधी पक्षाने त्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून जर कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला आणि त्यांनी असं म्हणायला पाहिजे की महायुती सरकारनं तुम्हीच तुमचं सरकार निवडून आल्यावर तुम्ही तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देतो म्हणले होते, त्यामुळे आता तुमचं सरकार निवडून आलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी द्या आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. तर भरपूर शेतकरी म्हणतील की दादा आमचं दोन हजार सतराचा आहे, दोन हजार सोळाचा आहे, दोन हजार पंधराचा आहे, परंतु आमची कर्जमाफी होऊ शकते का होऊ शकते का? कारण त्यांचा त्यांना माहीतच आहे की ज्या काही त्या कालखंडामध्ये ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जवळपास देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून ही कर्जमाफीची योजना राबवण्यात आलेली आहे. जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास दीड लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी झाली आणि जवळपास जवळपास आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं, परंतु बहुतांश शेतकरी यासुद्धा कर्जमाफीपासून वंचित आहेत. त्यांच्या पावत्या निघाल्या, त्यांच्या आधार प्रमाणीकरण झालं, त्यांचं अगोदर यादीमध्ये नावसुद्धा आलं होतं, म्हणजे कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलं, तुमचं दीड लाख रुपये माफ होईल असं त्या यादीमध्ये सांगण्यात आलं. परंतु त्या शेतकऱ्यांनी सगळं केलं, के वाय सी करून, आधार प्रमाणीकरण करून, परंतु सगळं करून शासनाच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर झाले नाही आणि क पैसे ट्रान्सफर न झाल्यामुळे शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून कर्जमुक्त करण्यात आलं नाही, शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर तसाच तो बोजा राहिला. तर असं जर असं सुद्धा आहे, मग भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांचं क सगळं ओके आहे, परंतु कर्जाची रक्कम जी आहे शासनाच्या माध्यमातून ती आली नाही, त्यामुळे शास शासनाकडे शेतकऱ्याचे हे पैसे बाकी आहेत. त्यामुळे आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा अंतर्गत जवळपास साडेसहा लाख शेतकरी असे आहेत की ते कर्जमाफीसाठी पात्र असूनसुद्धा, त्यांनी सगळे कामं केली असूनसुद्धा त्यांचे क पैसे सरकारकडे कर्जमाफीचे बाकी आहेत. प्रत्येकी दीड लाख, काही शेतकऱ्यांचे काही कमी असेल तर तसे, त्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये दोन हजार सतराच्या कर्जमाफीचे बाकी आहेत. त्यामुळे सरकारला हे सर्वप्रथम या हिवाळी अधिवेशनामध्ये याची तरतूद करून ते साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद करून त्यांना कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की ते भरपूर शेतकरी थकीत आहेत आणि थकीत असल्यामुळे त्यांचं मु-, क-, मुदल आणि व्याज हे भर-, मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असल्यामुळे सरकारला ही कर्जमाफी अगोदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या व्यतिरिक्त दुसरी कर्जमाफी योजना आणली, ती म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ होईल अशी त्यांनी घोषणा केली. परंतु भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी झाली. काही शेतकऱ्यांच्या त्या अंतर्गत पुनर्गठन सुद्धा माफ झालं, परंतु काही शेतकरी असे आहेत की त्याही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा त्यांना लाभ झाला नाही, कारण की दोन हजार वीस एकवीसला कोरोना आला, कोरोना आल्यामुळे सगळे कामं थांबली, त्यामुळे नंतर सरकार बदललं, त्यामुळे हे सगळे पैसे थकीत आहेत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी अंतर्गत सुद्धा. त्यामुळे हे सुद्धा पैसे शे-, सरकारनं लवकरात लवकर द्यावेत. त्यामुळे आठशे चौसष्ट कोटी रुपये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी आहेत. याचबरोबर जे काही सरकारने जाहीर केलं होतं पन्नास हजार रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान, जवळपास तीनशे चौसष्ट कोटी रुपयाचं पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा शासनाकडे बाकी आहे शेतकऱ्यांचं. एकंदरीत जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफीचे मिळून सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे बाकी आहेत. त्यामुळे ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये आजपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होते, त्यामुळे आजपासूनच्या सुरू होत असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. शेतकऱ्यांचे जे सरकारकडे बाकी आहेत पैसे कर्जमाफीचे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांना सरकारने द्यावेत. एक महत्त्वाचा असा अपडेट आता या हिवाळी अधिवेशनामध्ये येणार आहे. वेळोवेळी अपडेट जाणून घेण्याकरिता आपले चॅनल कृषी कल्याण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा, ही माहिती पोहोचवा. आणि कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.